तर मैत्रिणींनो, सकाळची सगळी कामं वगैरे आटपलेली आहेत आणि आता इथे ना मी 2 टाईम आज नाश्ता बनवला. म्हणजे आयुषला थेपले पाहिजे होते ते आणि परत मी टिफिन गेला माझा चपाती भाजीचा तो. चला तर मी अनुराधा अनुज होममध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. हाय, हॅलो, नमस्कार. त्याच्यानंतर ना आता दुपारच्या जेवणाला मी इथे सुरुवात केलेली आहे. हे बघा, मी सांगितलं ना थेपल्यांचं पीठ वगैरे भिजवलेलं आहे आणि चपातीचं पण पीठ भिजवलेलं आहे. दोन्ही पण आमचं नाश्ता झालेला आहे. सकाळी केली होती मी कोबीची भाजी. त्याच्यामध्ये मी ना मटार, गाजर आणि बटाटा मिक्स करून मस्तपैकी छान अशी कोबी मटारची वगैरे भाजी केली होती. तो बाजूला माझा एक टिफिन जातो सकाळचा ना, तो दिलेला आहे. तर मी की आज ना चपाती भाजीचा नाश्ता नको आणि आयुषला पण थेपले खायचे होते, त्यासाठी मी थेपल्यांचं पीठ भिजवून घेतलेला. इथे काय झालं, मला कढईतून भाजी काढून ना कढई रिकामी करायची होती, पण मी नको, दुपारी जेवणाला ना परत गरम करावी लागेल ना, म्हणून मी परत कढईमध्ये भाजी तशीच ठेवली. आणि आता दुपारला मी मसूर भात करणार आहे. त्याच्यासाठी मसूरची इथे अख्खा मसूर असून तो भिजत घातलेला आहे. आणि मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करते की जे मी शनिवारी आरतीसाठी गेली होती ना केंद्रामध्ये, तिकडनं मला जी मिळालेली भाजी होती ना ती ही होती. म्हणजे 2 मिरच्या होत्या, एक पापडीची शेंग आणि 3 अशी तोंडली होती. ती मी ह्या मसूर भातामध्ये घालणार आहे, नाहीतर मग राहील राहील ना आणि ती सुकून जाईल आणि माझ्याकडनं ती फेकली जाईल. म्हणून मी ना शक्यतो जेवढं लवकर होईल तेवढं मी वापरून टाकण्याचा प्रयत्न करते. म्हणजे आज मी मसूर भातमध्ये घालणार आहे. तर इथे सगळी तयारी चाललेली आहे माझी. म्हणजे सगळे कांदा, टोमॅटो, बटाटे जे पण मी ह्याच्यामध्ये घालणार आहे ना मसूर भातामध्ये, त्याची सगळी तयारी करते. इथे मी बटाटा घेतलेला आहे एक आणि एक कांदा घेतलेला आहे, 2 छोटे छोटे टोमॅटो घेतलेले आहेत आणि मिरची आणि ती भाजी थोडीशी कापून ठेवलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही डाळ आणि म्हणजे अख्खा मसूर आणि भात मी इथे धुवून स्वच्छ भिजत घातलेला आहे. तर इथे ना आता मला फक्त मसूर भातच आहे आणि सकाळची कोबीची भाजी तर आहे. पण आता ना इथे मी परवा जी शनिवारी ते मालवणी महोत्सवमधून पापड वगैरे जे आणलेले ना, ते मी बोलली चला आपण हे थोडेसे आता ह्याच्यात तळून घ्यावे. ह्याच कढईमध्ये मी थोडंसं जास्त तेल घालून थोडंसं हे पापड आहेत ना ते तळून घेणार आहेत. इथे सगळी एका साईडला भाजीची म्हणजे मसूर भाताची वगैरे सगळी तयारी करून ते ठेवलेली आहे आणि ह्याच्यातून मी आता जे पापड आहेत ना ते थोडेसे तळून घेणार आहे. तर इथे पहिला माझी घाई चाललेली आहे की पापड जे काढून घेतलेत ना ती पिशवी परत जागेवरती ठेवण्याची, नाहीतर काय होतं सगळे परत मग इथे राहिले की ना असं आजूबाजूला पसारा खूप होऊन जातो. तर ते पहिला पिशवी वगैरे मी जागेवर ठेवलेली आहे. इथे छान बऱ्यापैकी तेल घातलेलं आहे कढईमध्ये की जेणेकरून मला पापड तळता येतील. एक डब्बा पुसून वगैरे घेतलेला आहे व्यवस्थित, म्हणजे पापड त्याच्यामध्ये तळून राहिले ना की छान कुरकुरीत राहतील, नाहीतर मी असेच प्लेटमध्ये वगैरे ठेवलं ना ते सगळे नरम पडून जातील ना, कारण का ते ना तांदळाचे पापड असतात ना, तर एक होते तांदळाचे पापड म्हणजे ते ह्याचं लसूण फ्लेवरचे होते आणि एक होते ते असे चौकोन स्क्वेअरमध्ये होते ते म्हणजे तिखट मीठ आणि फक्त ह्याचे होते हिरवी मिरची आणि लाल मिरची असते ना त्याच्यावरती बनवलेले होते. ते पापड चांगले छान मस्तपैकी मी पहिला तळून घेतलेले आहेत.
छान असे सगळे तळून झाल्याच्यानंतर मग मी आता ह्याच कढईमध्ये ना जो तेल भरपूर आहे तो थोडासा ना मी कमी करून घेणार आहे, की जेणेकरून मला ह्याच्यातच मी तो मसूर भात बनवून घेणार आहे. हे बघा, इतके मस्तपैकी छान असे म्हणजे बऱ्यापैकी ना थोडेसेच घेतले होते मी, तुम्हाला ते प्लेटमध्ये दिसले पण नसतील की मी किती घेतलेत ते, पण ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे फुल छान असे मस्त तांदळाचे आहेत ना ते छान फुलले होते. तर मी ते व्यवस्थित आता झाकण मारून वगैरे ठेवलेत पापड. आणि आता मी मसूर भाताचे म्हणजे फोडणी आहे ना त्याची तयारी करते. तर इथे ना तेल गरम झाल्याच्यानंतर, तेल तर ऑलरेडीच गरम होतं खूप, त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, मिरची जी चिरलेली होती ती घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये एक बटाटा जो घातला होता ना, अगदी छोटासाच घातलेला आहे बटाटा, आणि तो छान परतून घेतल्याच्या नंतर ना तेलामध्ये नंतर ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. आणि तो पण छान म्हणजे असं मी परतून घेणार आहे की जेणेकरून तो ना असं नरम झाला पाहिजे आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं थोडासा हलकासा नरम झालेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना म्हणजे माझ्याकडे ह्या भाज्या आहेत ना, तर मी भाजी कुठलीच टाकली नसती, पण ह्या भाजी वेस्ट जाईल ना, त्यामुळे ना मी आता ही भाजी नंतर एका साईडला फ्रीजमध्ये राहिली असती आणि मी अक्षरशः विसरून गेली असती. त्याच्यामुळे ना मला ते लक्ष गेलं म्हणून मी ती भाजी बाहेर काढली आणि ह्याच्यामध्ये मी घातलेली आहे. अशी गरज नाही आहे की ह्याच्यात घातली पाहिजे आहे. त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये माझ्याकडे का जिंजर गार्लिकची पेस्ट वगैरे होती ना ती घातलेली आहे ह्याच्यामध्ये. छान असं म्हणजे कोथिंबीर, पुदिना, जिंजर गार्लिक हे सगळे पेस्ट केलेली ती घातलेली आहे. आणि ती छान परतून घेतल्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी फक्त हळद आणि तिखट घातलेलं आहे. ते पण छान मी मस्तपैकी तेलात परतून घेतलेलं आहे सुके मसाले ते. मग ह्याच्यामध्ये मी अख्खा मसूर घातलेला आहे. अख्खा मसूर चांगला छान असा परतून झाल्याच्यानंतर पूर्ण मसाला आणि त्या तेलामध्ये परतून झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी गरम करून घातलेलं आहे की जेणेकरून ना लगेच उकळी आली पाहिजे, नाहीतर ना ते थंड पाणी घातलं तर ते मसूर आहेत ना जे चांगले छान गरम झाले होते तेलात ते परत थंड होऊन गेले असते ना, त्यामुळे मी गरम पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे आत्ताच मी मीठ घालून घेतलेलं आहे, घातलेलं आहे म्हणजे सॉरी. आणि त्याच्यानंतर मी ना अर्धा लिंबाचा रस असं मस्तपैकी पिळलेला आहे ह्याच्यामध्ये. छान चटपटीत असं मस्त खूप छान भात झाला होता हा. त्याच्यानंतर ना एक उकळी आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी जी भिजवलेले तांदूळ होते ना ते घातलेले आहेत आणि छान असं परत एकदा परतून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता शेवटी अर्धा चमचा मी जे आपला किचन किंग मसाला असतो ना तो मी घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आत्ताच मी ना हातोहात हे घी असतं ना तो एक चमचा घातलेला आहे. मस्त परत एकदा परतून घेतलेला आहे. छान उकळी येत असतानाच सगळं ते मेल्ट होऊन गेलेलं, जे मी घी घातलं होतं ना तूप, ते मेल्ट होऊन गेलेलं. एका साईडला ना मी झाकण वगैरे मारून भात आता शिजायला घातलेला आहे. तर इथे दुसऱ्या साईडला ना मी हे एवढं सामान कशासाठी आणलेलं आहे की मला थालीपीठचं आणि वड्यांची भाजणी काढायची आहे ना, म्हणजे मला ॲक्च्युली ऑर्डर द्यायची आहे ती बाहेर ज्यांनी ज्यांनी मागवले ना त्यांना त्यांना ती द्यायची आहे.
आणि मला ते पीठ तयार करायचं आहे आणि खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात पीठ तयार करायचं आहे, म्हणून हे सगळं सामान मी आणलेलं आहे. त्याच्यामध्ये गहू आहे, ज्वारी, बाजरी, ज्या ज्या प्रमाणामध्ये जसं घालणार आहे ना त्याच्या हिशोबाने मी बरोबर ते अर्धे अर्धे करून घेणार आहे. परत थोडंसं गरम मसाला पण आहे, चणे आहेत, चण्याची डाळ आहे, मूग आहे. हे सगळं मी थालीपीठ म्हणजे मी भरपूर असं ह्याच्यामध्ये थालीपीठमध्ये हे वस्तू सगळ्या घालते. जसं पोहे आहेत, साबुदाणे आहेत, हे सगळं ना मी थालीपीठच्या भाजणीमध्ये घालणार आहे. ते इथे तुम्ही बघू शकता, इथे सगळं एक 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 मी दाखवते. आणि हां, मक्याचे दाणे आहेत, म्हणजे जसं पीठ बनतं ना ते मक्केसुद्धा मी आणलेले आहेत, ते ना मी भाजणीमध्ये हे थालीपीठच्या घालणार. खूप छान खमंग होते एकदम भाजणी त्याची, म्हणजे ती फ्लेवर तसं असं लागतो खूप. म्हणजे ते पाव किलोच आणलेत, काय खूप जास्त नाही आणलेत, ज्याप्रमाणे मी पीठ बनवेल ना त्याच प्रमाणामध्ये मी आणलेले आहेत. तर इथे ना ते सगळं सामान मी एका साईडला लावून तुम्हाला दाखवायला की मी काय काय आणलेलं आहे. त्याच्यानंतर तोपर्यंत माझा भात वगैरे छान शिजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती मी शेवटी ना कोथिंबीर आणि मसाला भातावरती कसं आपण खोबरं किसून घालतो तसं थोडंसं खोबरं किसून घातलेलं आहे ओलं. छान मस्तपैकी दुपारचं माझा हा बेत झालेला आहे. त्याच्यामुळे दही घेतलेलं आहे, ते पापड तळलेले आणि कोबीची भाजी होतेच. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर थोडासा आराम केला, म्हणजे बसली लगेच काय मी भाजणी वगैरे भाजायला घेतली नाही. त्याच्यानंतर ना मी इथे मस्तपैकी आता भाजणी भाजायला घेते, म्हणजे सगळे जे जिन्नस आणलेले आहेत ना एक एक करून सगळे मी भाजून घेणार आहे. मला जवळजवळ ना सगळं एवढे 3-4 किलो तांदूळ, परत त्याच्यानंतर एवढं सगळं भाजीपर्यंत ना खूप वेळ गेला, म्हणजे जवळजवळ ना 1.5 तास गेला माझा. त्याच्यामुळे ना एवढा मोठा मी तुम्हाला प्रत्येक जिन्नस किंवा प्रत्येक वस्तू ना मी तुम्हाला भाजून दाखवू शकत नाही ना, त्याच्यामुळे ना मी तुम्हाला एकदाच दाखवेल की मी अशा प्रकारे ना जेवढं म्हणजे जे मी थालीपीठासाठी भाजणी भाजले ना ती छान अगदी मस्तपैकी कडकडीत एकदम डाग पडेपर्यंत, धान्याला डाग पडेपर्यंत भाजलेली आहे. आणि जी ह्याची भाजणी आहे ना वड्यांच्या पिठाची, ती फक्त गरम हलकी गरम झाली पाहिजे, खूप अशी डाग पडेपर्यंत भाजायची गरज नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती प्रमाणामध्ये मी ही थालीपीठाची भाजणी भाजून घेतलेली आहे. आणि दुसरं ते आता मी बाहेर जे घेऊन गेले ना ते वड्यांचं पिठाचं पण मी एक एक साईडला भाजणी भाजते, म्हणजे दोन्ही जे जे दोन्हीकडे पडणार आहेत ना वस्तू तेव्हा एकत्र भाजून मग मी बाहेर मी वड्यांचं पिठाचं एका कपड्यावरती म्हणजे हंतरून मग ते बघा इथे असं जसं इथे आता भरपूर असं प्रमाणामध्ये हे थालीपीठची भाजणी माझी जवळजवळ सगळी भाजून झालेली आहे. अजून थोडेसे 2-3 वस्तू माझ्या म्हणजे गरम मसाले आहेत ना ते मला इथे अजून भाजायचे आहेत. ते साबुदाण्यापासून मूग आहे, ज्वारी, बाजरी, चणे, परत याच्यामध्ये फक्त नाचणी सोडून बाकी सगळं मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर साबुदाणे पण भाजून घातलेले आहेत. आता हे शेवटचे मी पोहे भाजून घातलेले आहेत. त्याच्यानंतर हे धणे, म्हणजे धणे झाल्याच्यानंतर थोडंसं माझ्याकडे गरम मसाला आहे, जे जेणेकरून ना फक्त वड्यांच्या पिठामध्ये धणे, जिरे, बडीशेप आणि काळा मिरी असते ना ते घालणार आहे आणि थोडीशी मेथी घालणार आहे. ते मी वेगळं म्हणजे ह्याच्यातलंच भाजताना थोडं थोडं काढून एका त्या चाळणीमध्ये मी ठेवलेलं आहे. त्याला जास्त प्रमाणात मी करणार नाही आहे. थालीपीठचं कसं असतं, थालीपीठमध्ये आपण केव्हा काय वापरतो किंवा नुसतेचसुद्धा थालीपीठ करतो ना, म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त प्रमाणामध्ये गरम मसाला घालावा लागतो. नाहीतर मग कमी घातला तरी चालतं, असं काही नाही. पण म्हणजे जे बनवतात ना त्यांनी अगदी सगळं आवर्जून म्हणजे थोडंसं तिखट होण्यासाठी मसाले वगैरे घालायला त्यांना गरजेचं आहे. पण ह्याच्यामध्ये नुसते बनवले ना, नुसते मीठ आणि घालून थोडंसं हळद तिखट, थोडीशी हलकी हळद तिखट कोथिंबीर वगैरे घालून तर छान होतील हे. अशा प्रमाणात मी थालीपीठाची भाजणी सगळी भाजून घेतलेली आहे. त्याच्यासाठीच मी एवढं सगळं ते सामान <laughs> आणलं होतं. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आता वड्यांचं पीठ आहे ना ते पण काढले, तर त्याच्यामध्ये हे थोडंसं गरम मसाला घातलेला आहे आणि ते बाहेर थंड व्हायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना सगळं माझं डन झालेलं आहे, फक्त वड्यांचं हे सगळी भाजणी भाजून. त्याच्यानंतर ना मी हे प्लॅटफॉर्मवरती तसंच ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी. तर इथे पहिला मी छान असं दिवाबत्ती वगैरे, संध्याकाळची वेळ झालेली होती आणि दिवाबत्ती वगैरे सगळं करून घेतलेलं आहे, कारण का मला परत खाली जायचं आहे, खाली जाऊन येईपर्यंत ना उशीर होईल. त्याच्यामुळे ना मी दिवाबत्ती आताच लगेच हातपाय वगैरे स्वच्छ धुवून लावून घेतलेली आहे दिवाबत्ती. आणि त्याच्यानंतर आता मी खाली जाऊन थोडीशी, मला आत्ताच भाजणी जेव्हा भाजत होती तेव्हा मला बाजूच्याच बिल्डिंगमध्ये एका ताईने सांगितलं की मला ना चपाती आणि भाजी पाहिजे आहे. मी त्यांना ऑलरेडी सांगितलं होतं की मला खूप टाईम लागणार आहे, कारण का मला 1.5 तास जास्तच झाला. मी 1.5 तास बोलली होती पण 1.5 तास जास्तच झाला. मला ते सगळं भाजता भाजता मला खूप उशीर झाला होता. म्हणजे मी किती वाजता सुरुवात केली होती आणि किती टाईम लागला मला, म्हणजे नंतर बघितलं तर बापरे मी की 1.5 तासाचं कितीतरी <laughs> वर माझा टाईम गेलेला आहे. चला असू देत, एवढं सगळं भाजायचं वगैरे बोललं तर प्रॉपर सगळं व्यवस्थित झालं पाहिजे आहे. आणि कोणाला ऑर्डर द्यायची असेल ना तर ते व्यवस्थित प्रामाणिकपणेच केलं पाहिजे आहे. तर इथे मस्तपैकी आता मी खाली जाऊन आलेली आहे आणि भाजी वगैरे घेऊन आलेली आहे. माझ्याकडे मी शनिवार रविवार ना काहीच म्हणजे भाजी वगैरे आणायला गेली नव्हती. फक्त शनिवारी मी मालवणी महोत्सवमध्ये गेली ना तेव्हा थोडंसं ते सामान घेऊन आलेली. त्याच्यानंतर मी रविवारी खाली केली होती, पण ना काही ह्याचं सामानच घेऊन नव्हती आलेली, काय म्हणजे जे भाजीपाला वगैरे काहीच घेऊन नव्हती आलेली. असं खूप फिरायला आणि भाज्या वगैरे घ्यायला मला खूप कंटाळा आला, फक्त एक राऊंड मारून अशीच आली होती. इथे सगळं बघा आता मी हे जी भाजणी ती भरून ठेवलेली आहे. जवळजवळ ती 5-6 किलोच्या वरती असेल, मी अजून ती वजन केलेलं नाही आहे. तर आता मी जेवणामध्ये ना फक्त दाल पालक बनवणार आहे. आणि आता पण मी खाली जाऊन फटाफट फक्त हेच घेऊन आलेली आहे, पालक घेऊन आलेली आहे.
एक शेपू घेऊन आलेली आहे आणि 2 नारळ घेऊन आलेली आहे. उद्या संकष्टी आहे ना, त्याच्यासाठी नारळ वगैरे घेऊन आलेली आहे आणि थोडंसं मिरची कोथिंबीर वगैरे सगळं ते घेऊन आलेली आहे. आता मी पालक बनवण्याची सुरुवात करते ना, तर मी पहिला ना ह्याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या मी डाळी घातलेल्या आहेत, जसं मूग, मसूर आणि तुरीची डाळ. त्याच्यामध्ये मी थोडीशी ना शेंगदाणे घातलेले आहेत, कारण का माझ्या घरामध्ये पर्सनली माझ्या मुलांना ना शेंगदाणे घातलेला पालक इतका आवडतो ना, मग त्या लोकांना खा खा करायची गरज नाही. ते लोकं फक्त एवढं सांगायचं की पालक घातलेलं आहे. पण हे मी कांदा, टोमॅटो, सॉरी बटाटा, वांगं घातलं आहे ना, ते मी त्या लोकांना सांगितलेलं नाही आहे, कारण का ऑलरेडी ना वांगं इतकं मस्त छान गरगरीत झालं होतं, त्याच्यामध्ये दिसलंच नव्हतं ते, त्यामुळे त्या लोकांनी खाऊन घेतलं. ते बघा वांगं, बटाटा, टोमॅटो आणि कांदा हे मी आता डाळीमध्ये घालणार आहे. आणि जी पालक मी भिजत घातलेली होती ना, म्हणजे पाण्यामध्ये घातली होती, थोडंसं त्याची माती वगैरे निघून जाईल ना त्याच्यासाठी, तर ती आता मी मस्तपैकी बारीक चिरून त्या कुकरमध्ये घालणार आहे. आणि पालकची अशी पण रेसिपी मी मला वाटतं बऱ्याच वेळा दाखवली पण असेल, तर ती पण मी काय रेसिपी वगैरे एवढी मोठी दाखवली नाही आहे, कारण का एवढं सगळं करत गेली असती ना तर अजून तुम्ही लोकं पण बोर झाले असतात परत तीच तीच रेसिपी बघून, आणि मी पण बोर झाली असती की एवढं माझा टाईम वाढलेला आहे. आणि मी स्वतः मला माहिती आहे स्वतःला की अरे प्रेक्षक समोरून काय बघतंय म्हणून. <laughs> तर असं मी खूप असं म्हणजे ह्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा खूप विचार करते की मला काय दाखवायचं आहे, काय नाही दाखवायचं आहे, कारण की मी खूप छोटे छोटे व्हिडिओ बनवते. अजून माझा 15 ते 16 हा आता खूप टाईम आहे. मी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा खूप मोठे मोठे मस्त व्हिडिओ बनवत होती, पण गॅप झाल्याच्यानंतर मी ना एवढे मोठे व्हिडिओ ना बनवायचं सोडून दिलं होतं. अगदी छोटे छोटे व्हिडिओ बनवत होते. आता हा माझा जवळजवळ ना 17 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. चला तर आता पुढच्या कामाला लागलेली आहे. जेवढं पण माझं इथे सामान म्हणजे जे हे दळण आहे ना त्याची सगळी तयारी करून ठेवते. उद्या मला मोदक बनवायचे आहेत, त्याच्यासाठी मी तांदूळ धुतलेलेच आहेत ना, तर त्यातले 1 ते 1.5 किलो मी आता त्याचं फक्त तांदळाचं पीठ वेगळं मी आता चाळून वगैरे 1 ते 1.5 किलो असं म्हणजे पिशवीमध्ये भरून ठेवते. म्हणजे हे सगळं दळण उद्या देईल ना मी, तेव्हा मला हे संध्याकाळपर्यंत दळण तांदळाचं ते दोन्ही पण भाजणीचे कदाचित नाही मिळाले, परवा मिळाले तरी चालतील, पण मला हे उद्या लागेलच, तर ते मला संध्याकाळपर्यंत तर मिळूनच जाईल पीठ. तर इथे मी हे पीठ वगैरे सगळे हे करेपर्यंत मितू आली होती. मितू खाली गेली होती, थोडंसं काम होतं तिचं म्हणून मैत्रिणीकडे, तर ती आता आली. तर तिला त्यासाठीच मला मध्येच उठावं लागलं. हे बसली ना की एकदा उठायचं बोललं ना की मला इतकं जीवावरती येतं ना, म्हणजे जे पण असेल ना, आणि माझं होतच होतं. माझं एकदा बसली की बसून सगळं काम होत नाही, 2-3 वेळा तर मला उठावंच लागतं. तर इथे पाठीमागे पण ना अजून पसारा पडलेला आहे बराच, म्हणजे मी भाजी वगैरे साफ केली ना ह्याची, पालक वगैरे, तर मी ते तसंच ठेवलं होतं. फक्त सगळं मी ना फटाफट फटाफट सगळं सामान वगैरे हे जिन्नस वगैरे सगळं होतं ना भाजणीचे सगळे भरून वगैरे घेतलेले आहे. आणि आता जी हॉलमध्ये पसारा वगैरे तो आटपून घेईल. अजून माझे एवढे तांदूळ ना धुतलेले आहेत, ते असेच बाकी राहिलेले आहेत. आता जेव्हा मला तांदळाचं पीठ वगैरे किंवा अजून कुठली ऑर्डर वगैरे आली ना, तेव्हा मी दळायला देईल. तर इथे तुम्ही बघू शकताय बघा, सगळं मी जे पालक वगैरे साफ केलेली ना ते मी इथे अशीच ठेवून गेली होती. तर मी बोलली पहिला किचन आवरून वगैरे घेते, जेवण बनवायचं, टिफिन द्यायचं आहे ना म्हणून. तर इथे छान मस्तपैकी पालकला मी फोडणी वगैरे घेतलेली आहे, कारण की मी ना घट्टच पालक केलेला आहे. तर भाजीच्या हिशोबाने आणि तिला विचारलं दाल पालक चालेल ना, तर तिला खूप आवडतं माझं बनवलेलं दाल पालक, तिला खूप आवडतं. तर ती बोलली हो हो वहिनी, मला तर ते कशाला विचारलं तुम्ही, तुम्ही डायरेक्टच दिलं असतं तरी चाललं असतं. तर ती आता मी माझं सगळं झालेलं आहे, फक्त चपात्या बनवायच्या बाकी आहेत ना. तर मी इथे दाल पालक भरून घेतलेला आहे डब्यात आणि थोडंसं थंड होण्यासाठी ना बाहेर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. छान नेहमीप्रमाणे मस्तपैकी माझ्या टम्म अशा चपात्या सगळ्या फुगलेल्या आहेत. आणि आता चपात्या झाल्याच्यानंतर पहिला तिचा डब्बा भरून घेणार आहे. तर पूर्ण दिवसाचं ना माझं असं रुटीन चाललेलं होतं, सगळी घाई गडबड आणि खूप सारं काम. तर ना आता माझा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हिचा डब्बा वगैरे भरून घेते आणि तिला बाजूला देऊन येते. तर इथे हा जो पसारा पडला आहे तो सगळा मी नंतर आटपणार आहे, कारण का अजून जर मी त्याच्यामध्ये दाखवत गेली ना पुढे पुढे काय काय तर खूप मोठा व्हिडिओ होईल, मग तुम्हाला पण कंटाळा येईल ना बघायला. <laughs> म्हणून मी आता व्हिडिओ ना इथेच थांबवते आणि पहिला डब्बा वगैरे देऊन येते, बाकीचं सगळं मी नंतर आटपणार आहे. चला तर आता ब्लॉग इथेच थांबवते आणि हा ब्लॉग दिवसभराचा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत आपण भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. चला उद्या भेटूया.